हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आज सकाळी सकाळी अत्यंत छान भारावलेल्या वातावरणामध्ये तुमच्याशी संवाद करतोय. आपल्यापैकी किती जण सकाळी लवकर उठतात? याचं उत्तर खूपच कमी असेल. आजकाल आपल्या जगण्या वागण्यात, आपल्या एकंदरीत जीवनामध्ये मानसिक ताणतणाव वाढलाय, मानसिक अशांतता वाढली. जगण्या वागण्याचं, या जीवनाचा धकाधकीचे जे प्रसंग आहेत, अक्षरशः परिस्थितीची आणि प्रश्नांची चेंगराचेंगरी निर्माण झाली आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला तुमचं अस्तित्व चांगल्या पद्धतीनं टिकवून ठेवायचं असेल तर सकाळी उठण्यासारखा सुंदर वेळ तुमच्याकडं नाही. खरंच सकाळचं जे वातावरण असतं ते विलक्षण सुंदर असतं. निसर्गाचं हे जे मधुर संगीत असतं ते सकाळच्या वेळी अगदी खुलून आलेलं असतं, भरून आलेलं असतं, बहरून आलेलं असतं. आणि निसर्ग तुम्हाला सकाळच्या वेळी याची देही याची डोळा या सगळ्या गोष्टीचा भरभरून आनंद देत असतो. त्यामुळे आजकाल या जगण्या वागण्यामध्ये जे लाईफस्टाईल डिसिजेसचं प्रमाण वाढलंय, इंग्रजीमध्ये म्हण आहे की early to bed and early to rise makes man healthy, wealthy and wise. तसंच आपलं आयुर्वेदसुद्धा सांगतं की लवकर निजे लवकर उठे त्यास सुख समृद्ध संपदा भेटे. मग या ज्या जगण्या वागण्यामध्ये आजकाल लाईफस्टाईल डिसिजेस वाढले त्याच्यामध्ये आहेत जे की NCDs आहेत, नॉन कम्युनिकेबल डिसिजेस आहेत. आणि जागतिक आरोग्य संघटना असं सांगते की येणाऱ्या 10-20 वर्षाच्या काळामध्ये अगदी घराघरात डायबिटीज असेल, शुगर, BP असेल, मानसिक रोग असेल, कॅन्सर असेल, याचं प्रमाण खूप वाढणार आहे. आणि येणाऱ्या जो काळ आहे त्या काळामध्ये मानवी जगण्याला सगळ्यात मोठं संकट, सगळ्यात मोठा धोका जर असेल तर या रोगांचा असणार आहे. आणि या सगळ्या रोगांपासून दूर जर तुम्हाला राहायचं असेल तर निश्चितच ही एकच सवय आपल्यासाठी अत्यंत चांगली आहे, ती म्हणजे रात्री लवकर जेवणे, लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे, निसर्गाच्या सानिध्यात व्यायाम करणे, योगासनं करणे, ध्यानधारणा करणे. तुम्हाला तुमच्या भविष्यात तुमचं जे काही ध्येय आहे, तुम्ही विद्यार्थी असाल किंवा कुणीही असाल, तुमचं जीवन अत्यंत आनंदमय, आपला दिवस पूर्णपणे तुम्हाला फ्रेश घालवायचा असेल तर सकाळचा एक तास हा तुमच्यासाठी खूप छान आहे. आणि निश्चितच या सगळ्या गोष्टीवर हा अत्यंत चांगला उतारा जर असेल तो आहे सकाळचं वातावरण. आजकाल आपल्याकडं सुखसाधनांची रेलचेल आहे, परंतु खरंखुरं सुख भेटत नाही, समाधान भेटत नाही.
सकाळच्या या वातावरणामध्ये अत्यंत स्वतःशी संवाद करत काही क्षण घालवा. स्वतःला जे काय करायचंय त्याचं चिंतन मनन, स्वतः ज्या काही गोष्टी स्वतःच्या जगण्यात आहेत त्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. निश्चितच या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी आपण कृतज्ञता व्यक्त करतो, ज्या गोष्टी आपण बोलतो, त्या गोष्टी अस्तित्वात येत असतात. त्यामुळे चांगल्या गोष्टी बोला, चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. भरभरून गोष्टी निसर्ग तुमच्या पदरात टाकेल, तुमच्या उंजळीत टाकेल. सुप्रभात.